नमस्कार मित्रो, मी आज आलोय विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शतकानुशतके आवडीने खाल्ला जाणारा Rotge हा पदार्थ घेऊन. मंदिर परिसरामध्ये आपला नवस फेडण्यासाठी तर शेतकरी वर्गामध्ये शेतातील पीक काढल्यानंतर आपल्या जवळच्या लोकांना मेजवानी म्हणून Rotge हा पदार्थ बनवला जातो. खास रानातील गौऱ्या जमा करून शेतात खड्डा खोदून खणखणीत आहारामध्ये हा पदार्थ बनवला जातो. मात्र आपण जर शहरामध्ये राहत असाल आणि आपण रोडग्याचे खवय्ये असाल तर आता शहरामध्ये हा पदार्थ बनवणे सोपे झालेले आहे. शहरामध्ये वाळलेल्या नारळाच्या करवंट्यांचा लोखंडी टोपल्यामध्ये खणखणीत आहार करून पंधरा ते वीस मिनिट आहारात भाजल्यानंतर चवदार रोडगा हा पदार्थ तयार होतो. Rotge बनवण्यासाठी प्रथम गव्हाच्या पिठाचे गोल उंडे तयार केले जातात. शहरामध्ये लोखंडी टोपल्याचा वापर करून खणखणीत आहारामध्येच आपण हे Rotge तयार करू शकता. तुरीचे वरण, ठेचा आणि Gavrantup असेल तर या जेवणाची चव अतिशयच लाजवाब बनते. तर मित्र हो, आपण जर रोडग्याचे खवय्ये असाल तर आपल्या घरी किंवा शेतामध्ये Rotge तयार करून या पदार्थाची चव घ्या, निश्चितच आपल्याला आवडेल. तसेच महाराष्ट्रातील संपन्न खाद्य संस्कृतीची ओळख सुद्धा निर्माण होईल. मित्र हो, आपण जर खास ग्रामीण व्हेज खवय्ये असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.